नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सीसीआयनं कापूस खरेदी सुरू केल्यानंतर कापसाच्या भावात काहीशी वाढ होईल असं वाटत होतं. शेतकरीसुद्धा आशा बाळगून होते की सीसीआयनं कापूस खरेदी केल्यावर आपल्याला किमान हमी भाव मिळेल, म्हणजेच 7,000 रुपये भाव मिळेल अशी अपेक्षा होती. पण प्रत्यक्ष महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सीसीआयची कापूस खरेदी फुसकाबार ठरलं. त्याचं कारण म्हणजे सीसीआयनं महाराष्ट्रात फक्त 1 लाख गाठी कापूस खरेदी केला आणि या उलट आपल्या शेजारच्या तेलंगणामध्ये तब्बल 16 लाख गाठी कापसाची हमीभावानं खरेदी केली आहे. मग महाराष्ट्रात सीसीआयला जास्त कापूस का खरेदी करता आला नाही किंवा तेलंगणात सीसीआयची खरेदी विक्रमी पातळीवर का पोहोचली, हेच मी आज या व्हिडिओतून सांगणार आहे. सुरुवातीला आपण सीसीआयनं आतापर्यंत देशात नेमका किती कापूस खरेदी केला ते पाहूयात. तर 16 जानेवारीपर्यंतच्या आकडेवारीनुसार सीसीआयनं देशात आतापर्यंत 21,29,000 गाठी कापूस खरेदी केला आहे आणि यापैकी तब्बल 16 लाख गाठी एकट्या तेलंगणातच खरेदी करण्यात आली. म्हणजेच सीसीआयनं आतापर्यंत जेवढा कापूस खरेदी केला त्यापैकी तब्बल 75% कापूस एकटा तेलंगणातच खरेदी केला आणि इतर उरलेल्या राज्यांमध्ये 25% कापूस खरेदी केला. त्यातही महाराष्ट्रामधली खरेदी ही 1 लाख गाठींच्या दरम्यान आहे. म्हणजेच सीसीआयच्या एकूण खरेदीपैकी फक्त 5% खरेदी ही महाराष्ट्रामध्ये झाली. आता आपण जर देशातील कापूस उत्पादनाचा राज्याने आढावा घेतला तर असं दिसतं की गुजरात हे देशामध्ये कापूस उत्पादनात आघाडीवर आहे, त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो. पण आघाडीवर असलेल्या गुजरातमध्ये सुद्धा सीसीआयनं आतापर्यंत केवळ 20,800 गाठींची खरेदी केली आहे आणि महाराष्ट्रामध्ये 1 लाख गाठींची. या दोन्ही राज्यातील शेतकऱ्यांना सीसीआयच्या ज्या काही जाचक अटी आणि नियम आहे खरेदीसाठीचे त्याचा फटका बसला आहे. त्यामुळं या दोन्ही राज्यांमध्ये कापूस उत्पादन जास्त असताना सुद्धा सीसीआयची खरेदी कमीच राहिली. आता आपण सीसीआयच्या खरेदीचा जर आढावा घेतला तर असं दिसतं की देशातील केवळ 4 राज्यांमध्ये सीसीआयची खरेदी हे 1 लाख गाठींपेक्षा जास्त झाली आहे. तेलंगणानंतर ज्या राज्यात दुसऱ्या क्रमांकाची खरेदी झाली तो म्हणजे आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशात खरेदी किती झाली आहे? 1,17,000 गाठींची. म्हणजेच 1 नंबर खरेदी तेलंगणा 16 लाख गाठी आणि 2 नंबर खरेदी आंध्र प्रदेशात 1,17,000 गाठींची आणि महाराष्ट्रात खरेदी झाली आहे 1,01,000 गाठींची आणि मध्य प्रदेशात 1,03,000 गाठींची. आता आपण आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळूयात, तो म्हणजे तेलंगणात एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदी का झाली? तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे आणि ते आपल्याला आठवत असेल की हंगामाच्या सुरुवातीपासूनच तेलंगणामध्ये कापसाचे भाव हे कमी होते. गुजरात आणि महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये भाव कमी असल्यानं साहजिकच सीसीआयच्या खरेदीला तिथं शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला. आणि दुसरं म्हणजे तेलंगणातील शेतकऱ्यांचा जो काही पहिल्या आणि दुसऱ्या वेचणीचा कापूस होता तो चांगला होता आणि तो कापूस शेतकरी सीसीआयला विकत आहेत आणि हमीभावानं विकत आहेत, त्यामुळे तिथं हमीभावानं चांगली खरेदी होते. या उलट गुजरात आणि महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना सीसीआयचे जे काही निकष आहेत, जे काही अटी आणि शर्ती आहेत त्याचा जास्त फटका बसतोय. आपल्या शेतकऱ्यांचं एक गणित होतं बहुतांश शेतकऱ्यांनी कापसाची पहिली वेचणी केलीच नव्हती, कारण कपाशीला हे बोंड कमी होते. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी असं ठरवलं होतं की यंदा दुष्काळ आहे, पाऊस येणार नाही, त्यामुळे कापसाची वेचणी एक 2-3 वेचण्यांमध्ये केल्यापेक्षा सगळा कापूस फुटू देऊ आणि एकदाच वेचणी करू, अशा विचारात बहुतांश शेतकरी होते. ज्या भागात कापूस पिकाची स्थिती चांगली नव्हती, म्हणजे कपाशीला बोंड कमी लागलेली होती, त्या भागातील बहुतांश शेतकऱ्यांचा हाच विचार होता. पण कापसानं सगळं गणित बिघडवलं होतं. गुणवत्ता कमी झाल्यानं हा कापूस CCI सुद्धा खरेदी करत नव्हतं, कारण CCIच्या खरेदीचे निकष हे ठरलेलेच होते. आपल्यासारखीच परिस्थिती गुजरातमधील शेतकऱ्यांची सुद्धा होती. उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी आधीच कापूस खुल्या बाजारामध्ये चांगल्या भावानं विकला होता. त्यामुळंच गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये कापूस उत्पादन चांगलं असून सुद्धा CCIच्या या अटी आणि शर्तीमुळं तसंच पावसानं बिघडवलेल्या गणितामुळं CCIची खरेदी महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जास्त होऊ शकली नाही. त्या उलट तेलंगणामध्ये खरेदी जास्त झाली. आता आपल्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रात CCIची एकूण 100पेक्षा जास्त खरेदी केंद्र सुरू आहेत. पण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्या काही नियम आणि अटी आहे, कापसाची गुणवत्ता आहे, त्यामुळं शेतकरी CCIला कापूस विक्री करण्याच्या भानगडीत पडताना दिसत नाहीत. आणि तसंही जो काही चांगल्या गुणवत्तेचा म्हणजेच CCIच्या निकषात बसेल अशा कापसाचे भाव खुल्या बाजारात सुद्धा हमी भावाच्या दरम्यान आहेत. त्यामुळं शेतकरी हा कापूस खुल्या बाजारात विकताना दिसत आहेत. आणि तसंही गुणवत्ता कमी असलेला कापूस हा खुल्या बाजारातच विकावा लागतो, कारण CCI तो घेतच नाही. ह्या सगळ्या अडचणीमुळं महाराष्ट्रातील शेतकरी किंवा गुजरातमधील शेतकरी हे खुल्या बाजाराला जास्त प्राधान्य देत आहेत. आता आपण जर हंगामातील कापूस भावाचा विचार केला तर असं लक्षात येतं की सुरुवातीपासून कापसाचे भाव 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यानच आहेत. त्यातही महाराष्ट्र आणि गुजरातमधील बाजारातील जी आवक आहे, दैनंदिन आवक ही जास्तच दिसते. त्यातही महाराष्ट्रातील आवक जास्त आहे. या आवकेचा दबाव आपल्याला बाजारावर येताना दिसतोय, कारण शेतकऱ्यांकडे दुसरा पर्याय नाही आहे. आवकेचा दबाव, त्यानंतर घटलेली गुणवत्ता, या सगळ्या कारणांमुळे सुद्धा बाजारावर दबाव दिसून येतोय, भाव कमी दिसतोय. पण जर CCIनं कापसाची खरेदी किमान हमी भावानं म्हणजे 7000 रुपयांना जर केली तर शेतकऱ्यांना फायदा होईल. त्यासाठी CCIनं सरसकट कापूस खरेदी करावा अशी मागणी शेतकरी करतायत. जर CCIनं असं केलं, सरसकट कापसाची खरेदी हमी भावानं सुरू केली तर खुल्या बाजारात सुद्धा एक आधार तयार होईल आणि बाजारामध्ये किमान 7000 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना मिळेल. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा आणि इतर विषयाचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.